आता तुमचं नवीन पुस्तक येत आहे, नवी पिढी नवी दिशा, आणि मला वाटतं तुमच्या ह्या प्रकाशाच्या वाटा तुम्ही पुढे तुमच्या नवीन पिढीला देताय आज.
सर्वप्रथम मला लोकमत समूहाचे आणि निवड समितीचे आभार मानायचे की हा साहित्य पुरस्कार आहे. हा साहित्याचा तसा फारसा संबंध आला नाही आमचा, <laughs> पण या पुस्तकाचं समकालीन प्रकाशन त्यांनी त्याच्या जीवनाचा माहिती जगाला व्हावी म्हणून prakash वाटा पुस्तक छापलं. त्याला 15 वर्ष झाले, त्याच्या 40च्या वर आवृत्त्या संपल्या आहेत आणि त्यानंतर पुढची पिढी काम करते. आता आमच्या उदयजींनी बघितलं असेल, आनंदवन तुम्ही बघितलं, तिथे तिसरी पिढी काम करते आहेत. आमचे तिथे आमचे दोन्ही मुलं, सुना आणि त्यांच्याबरोबर त्या तरुण काम करतात आहे. त्या सगळ्यांच्या कामाचा परिचय व्हावा, त्यातून प्रेरणा मिळावी तरुणांना, म्हणून समकालीन प्रकाशांनी गेल्या वर्षी हे पुस्तक प्रकाशित केलं आणि त्याला लोकमत समूहाने पुरस्कार दिला, त्यामुळे त्यांचे मी आभार मानतो.
मी तिथेच येते. तुमच्या कामातून आज थोडंसं बाजूला होऊन नव्या पिढीकडे तुम्ही सूत्र सोपवायचं ठरवलंय, पण हे तुम्हाला कधी करावंसं वाटलं आणि कशामुळे करावंसं वाटलं काका?
आमचे मुलं तिथेच वाढले, आदिवासींच्या शाळेत शिकले आणि जेव्हा ते उच्च शिक्षणासाठी बाहेर गेले तरी त्यांची नाळ जुळलेली होती. त्यांना त्यांचं त्या आदिवासींबद्दल, प्रकल्पाबद्दलचं आकर्षण कायम राहिलं. म्हणजे शहरातलं सगळं जे वातावरण अनुभवल्यानंतर त्यांनी आपणहून हा निर्णय घेतला. आणि बाबा त्यावेळेला होते आणि बाबांना जेव्हा माझा मोठा मुलगा दिगंत MBBS झालं आणि त्यांनी सांगितलं की माझी इच्छा आहे की माझ्या आईबाबांच्या कामात सहभागी व्हायचं आहे, तर बाबांच्या डोळ्यात पाणी आलं की आपल्या हयातीत तिसरी पिढी सुद्धा आपल्या या कामात सहभागी होते, की जो हा भाग अजूनही दुर्गम आहे. भामरागड भागात यायची अजूनही लोकांना त्यांना ज्या धाकधूक होते, म्हणजे अशा ठिकाणी त्यांनी आपण निर्णय घेतला. ते कवी होते बाबा, लेखक होते सामाजिक कार्याबद्दल. त्यांनी असं म्हटलं होतं की माझ्या आयुष्यात मी माझ्या किरणांची अपेक्षा केली होती, पण आता साक्षात सूर्य उगवला आहे. बाबांनी अशा प्रकारे अप्रिसिएशन तिसऱ्या पिढीचं केलं होतं.
पण म्हणजे ह्यावर तुम्हाला अशी स्पेशली चर्चा तर करावी लागली नसणारच आहे, कारण तुम्हाला पाहतच तुमची मुलं म्हणजे ते संस्कार त्यांच्यावर लहानपणापासून रुजतच गेले होते. पण जेव्हा तुम्ही आता हे पूर्णपणे त्यांच्या हातात सोपवायचं ठरवलं तेव्हा तुमच्या मुलांची प्रतिक्रिया काय होती? त्यांना पहिल्यांदा जेव्हा निर्णय तुम्ही
नाही, खरं म्हणजे इतकं ते नैसर्गिकरित्या झालं की त्यात काही असं सांगून रिटर्न नाही झालो आम्ही. <laughs> हां, त्यांच्या कामांनी त्यांनी जबाबदारी, ज्या जबाबदारीने कामाची सुरुवात केली आहे, त्यांच्या शिरावर घेतलेली सगळी काम, तेव्हा आमच्या लक्षात आलं की ज्या पद्धतीने बाबांनी काम सुरू केलं होतं 1949 साली, त्या संस्थेला आत्ता 75 वर्ष पूर्ण झाले. 9 फेब्रुवारीला देवेंद्रजी आणि उदयजी त्या कार्यक्रमाचे मुख्य पाहुणे होते. 75 वर्ष एखादी संस्था चालणं आणि त्याचं वाढत राहणं हे सुद्धा शक्य झालं, कारण दुसरी पिढी तिसरी पिढी सतत कार्यरत होती. तेव्हा आमच्या येथे जेव्हा मुलं वापस आले काम करायला, आणि अनिकेत आणि त्याची बायको समीक्षा शाळेची जबाबदारी बघतात आहे, दिगंत आणि अनघा ही दवाखान्याची जबाबदारी. तर त्यांच्याबरोबर आधी आमच्याबरोबर ते काम करत होतो. त्यांच्या लक्षात आलं की ज्या जबाबदारीने, ज्या पद्धतीने, जी किंवा ज्या बाबांची जी फिलॉसॉफी होती सामाजिक कार्य करताना, जी मूल्य होती, तेच मूल्यांचा उपयोग करून ते पुढे चालले आहेत. आणि आमच्या हेमलकशात एक विशेषता अशी होती की आम्ही साधेपणा जपला आहे. म्हणजे माझ्या मते साधेपणा ही एक ताकद आहे असं आमचं म्हणणं आहे की यात जमिनीवर पाय असतो आपण वर म्हणतो, पण आम्ही आमचे वागून दाखवलं. दुसरं असं की समाजापासून, मीडियापासून, राजकारणापासून आणि कुठल्याही धार्मिक याच्यापासून दूर राहून काम करता येते. 50 वर्ष झाले हेमलकशाच्या कामाला. याचं कारण हे आहे की आमच्याबरोबर तरुण पिढी कामात होती, त्यानंतर मुलांच्या बरोबर काम करायला बरेच तरुण आता अजूनही आजच्या काळातही आपल्या तिथे हेमलकशाला कार्यरत आहेत. तेव्हा हे असं बघितल्यानंतर आम्ही हळूहळू विड्रॉ झालो आणि ठरवलं की त्यांनी विचारल्याशिवाय आपण सल्ला द्यायचा नाही. हा माझा ज्येष्ठ नागरिकांना हा त्याच्यातून काही मेसेज घेता येईल की <laughs> आपल्या जेव्हा जबाबदारी घेतलेली आहे, काही चुका होत असतील पण त्या चुकातून त्यांनी विचारलं तर सल्ला द्यावा, पण नाही तर ते दुरुस्त करायला ते मोकळे आहेत.
आता तुम्ही हे घरच्यांबद्दल म्हणालात की तुम्ही ठरवलं नाही सल्ले द्यायचे, पण इतकं निस्वार्थीपणे काम करत असताना आणि समाजात समाजसेवा ह्या शब्दाची करेक्ट व्याख्या एक उदाहरण म्हणून ठेवत असताना काही वेळा आपल्या समोर आपल्याला काही चुकीच्या गोष्टी घडताना दिसतात, काही चुकीचे निर्णय घेतले जातात बाहेरच्या जगात, त्यात तुम्हाला कधीही हस्तक्षेप करावा असे काही प्रसंग आले का? किंवा ते जर आले असतील तर तुम्ही कसे हाताळलेत?
नाही, हस्तक्षेप करण्यापासून आम्ही आपलं अलिप्त ठेवलं. असं म्हणजे आपणहून कोणाला सल्ला द्यावा, पण विचारल्यावर सल्ला द्यायला आम्ही तिथे 24 तास असतोच, तिथे अवेलेबलच आहे. पण ही एक विड्रॉ व्हायची प्रोसेससुद्धा जरी कठीण असली तरी आम्ही प्रयत्नांती आम्ही दोघेही त्या यशस्वी झालो आहे. तिथे राहून बाकीचे इतर कामं आहेत, नातवंड आहेत, प्राणी आहेत, आता आपण बघितलं सगळं की ते जास्त प्रसिद्ध झाले कामापेक्षा. म्हणजे क्रूर प्राणी आपण जसं उल्लेख केला, माणसापेक्षा चांगले कसे होतात हे बघायला लोक येतात <laughs> आणि त्याच्यात भेदभाव नाही, सगळ्या प्रकारचे आहेत. त्यात साप आहे, विषारी साप आहेत, अस्वली आहेत, वाघ आहेत, बिबटे आहेत, आपले तरस आहेत, आणि ते सगळे सारखेच प्रेम करतात. म्हणजे हा एक माझं भाग्य आहे की मला दोन पायाच्या प्राण्यासाठी, आपण म्हणतो मनुष्य प्राणी, त्याच्यासाठी काम करायला गेलो आणि ही संधी मला सगळ्या जीवजंतूवर प्रेम करण्याची आणि त्यांच्याकडून प्रेम मिळण्याचं भाग्य मिळालं, हे खरोखरच माझा मी स्वतःला भाग्यवान समजतोय.
काका, असं म्हणतात की पिढी 10-10 वर्षांनी बदलली जाते. हल्ली तर असं म्हटलं जातं 6 वर्षांनी बदलते. तर तो बदल हा निसर्गाचा नियमच आहे. पण मला तुम्हाला असं विचारायचं आहे की तुम्ही आज आयुष्यभर काम करत आलात, आज तुमची पुढची पिढी, त्यांच्याकडे आज तुम्ही सूत्र सोपवली आहेत, पण असं होत असेल ना की तुमच्या कामाची पद्धत किंवा आजच्या माणसांच्या कामाची पद्धत, तुमच्या मुलांची, नातवंडांचा विचारसरणी ही वेगवेगळी असेल, तर हा काय फरक आहे असं तुम्हाला वाटतं?
आहे काय की परिस्थितीप्रमाणे त्यांना बदलणं हे होतच राहणार. हां, आमच्या वेळेला जसं आम्ही सांगतो की 22 वर्ष वीज नव्हती, रस्ते नव्हते. आता टेक्नॉलॉजी आली, आता रस्ते झाले, ते आता वायफाय आलं, त्याच्यामुळे त्यांचं फेसबुक आहे, मला माहिती नाही अजूनही आम्ही त्याच्यात काही पडलो नाही, सोशल मीडिया.
हो, बरोबर बरोबर
पण मुलांना ते त्याचा उपयोग करून ते जास्त लोकांपर्यंत पोहोचत आहेत, ते योग्य प्रकारे उपयोग करतात आहे ते, आणि कामाचा विस्तार त्यामुळे चांगल्या प्रकारे होतो आहे, तरुणांना प्रेरणा मिळतं. हा आम्ही अनुभव घेतोय हा त्याच्यामुळे जे काही चालू आहे ते व्यवस्थित चालू आहे, तो बदल आम्ही स्वीकारलेला आहे.
बरोबर.
आणि जोपर्यंत जी काही मूल्य आहेत बाबांनी काम सुरू करताना जी तीच मूल्य ती वेगळ्या पद्धतीने पुढे जात आहे.
आणि ती वेगळ्या पद्धतीने पुढे जाताना आनंद होतो बघताना.
हो, अगदीच काही प्रश्नच नाही, म्हणजे कारण संस्थेचा विस्तार होतोय, संस्थेचा.
बरोबर, करेक्ट. वा, लहानपणी आम्ही शाळेत असताना निबंधाचा एक ठरलेला विषय असायचा की विज्ञान शाप की वरदान.
हां हां
तर मला वाटतं इतक्या छान संस्कारातून पुढे गेल्यानंतर तुमच्या मुलांनी नक्कीच त्याचा वरदान म्हणूनच वापर केलेला असणार आहे. पुढचा प्रश्न मला विचारायचा आहे, इतर सामाजिक कार्यकर्त्यांना पुढच्या पिढीकडे जेव्हा सूत्र सोपवायची असतील तर आज तुमच्या इतक्या वर्षांच्या अनुभवानंतर तुम्हाला एखादा कानमंत्र त्यांना द्यावासा वाटला तर तो काय असेल? बाकी समाजकार्य करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांनाही तुमच्यासारखंच त्यांच्या पुढच्या पिढीकडे आज का त्यांची सूत्र सोपवावीशी वाटली तर तुम्हाला आधीची पिढी म्हणून एखादा कानमंत्र काय द्यावासा वाटेल त्यांना?
हां हां एक सूत्र आहे, उक्ती आणि कृती याच्यामध्ये फारशी विसंगती नसावी.
वा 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 वा,
<laughs> जे जी बाबा आणि ताईंमध्ये आम्ही बघितलं, जे बोलले ते करून दाखवलं. त्याच्या म्हणजे स्टेजवरून एक बोलायचं आणि मग आपल्या खाजगी आयुष्यात वेगळं वागायचं, असं त्यांनी नाही केलं.
बरोबर
आमच्या बाबतीत तर आम्ही बोललोच नाही. खरं म्हणजे आम्ही दोघंजण जंगलामध्ये राहिलो, कुठे असं बोलायचा प्रसंगच नाही आला.
बरोबर,
तर मुलांमध्ये ती विसंगती दिसलीच नाही. त्यांनी बघितलं की आपले बाबा तर खूपच म्हणजे सर्वांगाने बोलायचे, बाबांचं काम असं त्यांचेच ना, आम्ही मुलं असूनही विरुद्ध स्वभावाचे, इंट्रोवर्ट ज्याला म्हणत आहे, असं असूनही आपल्या कामाचा इतका जो विस्तार झाला हे मुलांनी बघितलं की आपल्या आईबाबांनी सायलेंटली काम केलं पण त्याचं किती जगात नाव झालं.
हो, हा हा हा, बरोबर.
आणि त्याचा परिणाम झाला आणि ते दोघंही त्या कामामध्ये सहभागी झाले. आणि त्यांच्याबरोबरच कौतुक आमच्या सुनांचं आहे. आमची मोठी सून गोव्याची आहे, ती गायनेकोलॉजिस्ट आहे.
हो.
त्या विचार करून आल्या. म्हणजे आमचं लग्न झालं तो अपघात होता, म्हणजे प्रेमविवाह होता.
<laughs>
कारण ज्या वेळेला hemalkasa सुरू व्हायचं होतं, फक्त निर्णय झाला होता की तिथे भामरागडच्या जंगलात काम करायचं, आणि जंगलात काय असतं किंवा काय नसतं तो पण तिला माहिती नव्हतं, अज्ञानात सू. प्रेमविवाहामध्ये पुढचा विचार करत नाही कोणी, त्यामुळे तिने शब्द दिला पण तो पाळला. महत्वाची गोष्ट अशी आहे की त्याच्यानंतर तिने तक्रार नाही केली.
बरोबर.
अभावात सुद्धा आनंद मानता येतो हे उदाहरण आहे.
अरे किती सुंदर, किती किती छान बोललात तुम्ही आता.
<laughs> पण आमच्या सुना जी मोठी गायनेकोलॉजिस्ट आहे, तिचे वडील आर्किटेक्ट आहे, ती गोव्याची आहे.
हा, बरोबर.
आणि तिने मॅरेज ब्युरो थ्रू लग्न ठरवलं आणि दवाखान्याची संपूर्ण जबाबदारी. आणि आमच्या वेळेला जसं छोटासा दवाखाना होता, कारण काही सुविधाच नव्हत्या. आता अतिशय मॉडर्न हॉस्पिटल 50 बेडचं त्यांनी तिथे या जंगलामध्ये उभं केलेलं आहे. त्यांच्याबरोबर काम करायला तरुण कार्यकर्ते मिळाले आहेत. तसंच अनिकेतची बायको ही पुण्याची आहे, MA economics आहे. आणि ती जेव्हा त्यांचा प्रेमविवाह आहे, तिने विचार करून निर्णय घेतला आणि शाळेची संपूर्ण जबाबदारी घेऊन शाळेचा विस्तार अशा प्रकारे केला की त्यांनी क्वालिटी ऑफ एज्युकेशन, आपल्या शाळेचं नाव इतकं झालं की ज्याच्यातून 10, 15, 20 डॉक्टर झाले, वकील झाले. जिथे शिक्षण शून्य होतं तिथे संधी दिल्यानंतर आपल्या शाळेच्या जे कार्यकर्ते होते, जे माझ्याबरोबर काम करणारे स्वयंसेवक आणि आता पुढच्या पिढीचे, तर अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी नाव कमावले. आदिवासी मुलांनी क्रीडा क्षेत्रात नॅशनल चॅम्पियन्स आहेत. खेलो इंडियामध्ये आमच्या 3 मुली सिलेक्ट झालेल्या आहेत की ज्यांना ऑलिम्पिकमध्ये जायचं, कारण चांगला कार्यकर्ता मिळाला, कोच मिळाला.
वा, क्या बात आहे.
तसे नीटचे क्लासेस घेतले. नीटचे क्लासेस घ्यायला तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचे तरुण लागतात आणि बाहेर लाखो रुपये लागतात. आदिवासींना शिकवायला कोण तयार होणार? पण या तरुण पिढीच्या प्रयत्नांनी आपल्याला तरुण मुलं मिळाले आहेत. एक एक वर्ष जरी का असेना ते व्हॉलेंटिअर म्हणून येतात. आणि गेल्या वर्षी तर 6 मुलांना MBBSला ॲडमिशन मिळाली. यावर्षी थोडासा स्कॅम झाला होता, त्यामुळे दोघांना ॲडमिशन मिळाली. नीटचे क्लासेस आदिवासींसाठी चालू आहेत. अशा तर एक असं वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी कामाचं एक्सपान्शन चालू केलेलं आहे. पण त्याला मुख्य कारण म्हणजे आपण जे तरुणांबद्दल मग वाचन संस्कृती, शंतनूचं भाषण मला खूप आवडलं. भाषण म्हणजे त्याचं मनोगत होतं, इतका चांगला बोलेल आणि त्याचं खरं म्हणजे शेवटी ठेवलं पाहिजे होतं, फार सुंदर बोल. <laughs> तर आपल्या शाळेमध्ये लायब्ररी होती, तर लोक पुस्तकं देतात हां डोनेशनमध्ये, मध्ये पडले होते. अक्षरनंदन शाळा त्या शंतनूला माहिती, पुण्याला प्रसिद्ध शाळा आहे, तिथल्या लायब्ररीन त्या आपल्या एक महिन्यासाठी आल्या आणि त्यांनी पुस्तकाचं वर्गीकरण केलं आणि जे पुस्तकं मुलांना उपयोगी नव्हते ते बाजूला काढले, तुम्ही दुसऱ्या लायब्ररीला पाठवून द्या. आणि नुसतंच तेवढं नाही केलं, रोज एका वर्गाला कंपल्सरी वाचन.
वा.
तर याचा परिणाम असा झाला की एक आदिवासी आठवीतली मुलगी, अतिशय दुर्गम, त्याच्या गावात रस्ते नाही, वीज नाही, त्यांनी अच्युत गोडबोलेचं त्याचं ते आत्मचरित्र वाचलं, 800 पानाचं आत्मचरित्र, आणि त्याचं परीक्षण लिहिलं आणि ते दाखवायला आणलं. तेव्हा कळलं आम्हाला की याचा केवढा पेशन्स असेल. 800 पानाचं पुस्तक आहे, आदिवासी मुलगी वाचतं. अच्युतला फोन लावला मी, तर तो असं भरावून गेला. तो म्हणाला, बेटा तुला आणखी काय पाहिजे? तो म्हणाला, तुमचे सगळे पुस्तकं पाठवा. त्यांचे खूप आहेत ना, अर्थात मनात वगैरे वेगवेगळे असे मोठे मोठे पुस्तकं आहेत. तर हे जर प्रयत्न केले, जर शंतनू प्रयत्न करतोय वाचनाची आवड निर्माण करण्यासाठी, तर प्रयत्न केले तर त्याला यश मिळतं. किंवा prakash वाटा जसं पुस्तक आहे, आपण म्हणतो वाचन संस्कृती कमी आहे, पण 40 आवृत्त्या त्याच्या संपून गेल्या तर त्याच्यामुळे लोक विकत घेऊन वाचतात आहे हे सिद्ध पण झालं. त्याचंच ही पुढचं आहे नवी पिढी नव्या वाटा, त्याच्यामध्ये त्यांच्या कामाची माहिती होत नव्हती. त्या लोकांना काय, आम्ही सुरुवात केली म्हणून लोकांना प्रकाशन मंदाकिनीच आमटे एवढंच माहिती, पण त्यांनी गेले 15-20 वर्ष ते सातत्याने काम करतात आहे. त्याची माहिती जगाला व्हावी म्हणून समकालीन प्रकाशन त्यांनी पुढाकार घेतला. आमच्या मुलांना काही वाटत नाही, ते सुद्धा असे थोडेसे इंट्रोवर्टच आहे. तर त्यांनी पुढाकार घेऊन ते पुस्तक लिहून छापून काढलं आणि आपण त्याला पुरस्कार दिला. त्यामुळे जास्त लोकांपर्यंत त्यांची माहिती जाईल आणि लोकांना प्रेरणा मिळेल. मुख्य म्हणजे त्याचं महत्त्वाचं आहे की तरुण मुलांना त्यामुळे प्रेरणा मिळू शकेल.
एवढा मोठा काळ गेलाय, 50 वर्ष बघता बघता सरली. आज मनात काय भावना आहेत त्याबद्दल?
परिपूर्ण हा शब्द आहे ना, आपण परिपूर्ण आयुष्य जगलो.
वा वा
आणि दुसरं असं की निरपेक्ष, आम्ही कसली अपेक्षा केली नव्हती, पण जगाने उचलून धरलं का. बाबांचं एक वाक्य होतं, जगाकडे पाठ फिरवा म्हणजे सारं जग तुमच्या पाठीशी राहील असं तुमचा अनुभव होईल.
वा
आणि दुसरं एक प्रसिद्ध बाबांचं एक असं आनंदवनात ते लिहिले आहे तीन ओळी, I sought my soul I could not find. माझा आत्मा शोधला मी, तो मला सापडला नाही. I sought my God, he eluded me, त्यांनी मला दूर केलं. When I sought my brother, I found all the three. बाबांचं हे प्रिन्सिपल होतं, work with the people, not for the people.
वा.
छोटे छोटे वाक्य आहेत. कुठलंही काम करायचं असेल तर तुम्ही सुरुवात तुम्ही करा. पहिलं कुदळ पावडं घेऊन तुम्ही सुरुवात करा, लोक आपोआप मागे येतील. तर त्याच प्रिन्सिपलने ही संस्था मोठी झाली. आमची त्याच्या पुढे तिसरी पिढी त्याच पद्धतीने काम करते.
मला माहिती आहे तुम्ही पुरस्कार किंवा ह्या गोष्टी अगदीच तुमच्यासाठी फार महत्त्वाच्या नाही आहेत, पण मला असं वाटतं ही निमित्त असतात आणि तुम्ही जसं म्हणालात की तुमचं कार्य पुढे जावं, तुमच्याकडून लोकांनी इन्स्पायर व्हावं किंवा आज समाजामध्ये हे संस्कार पेरले जावे, यासाठी कधीतरी त्याची पोचपावती द्यावी म्हणून आज पुरस्कार तुम्हाला आम्ही प्रदान केलेला आहे लोकमतनी. तर त्या पुरस्काराबद्दल काय वाटतं तुम्हाला?
एकंदरीत पुरस्काराबद्दल असं होतं की जेव्हा आम्ही 30 वर्ष तर कुठे सभेला गेलो नाही, कुठे बाहेर, हेमलकशाच्या बाहेर. पहिली जाहीर सभा डॉक्टर जगन्नाथ वाणी होते धुळ्याचे, त्यांनी अमेरिकेत घेतली. बृहन महाराष्ट्र मंडळ त्यांचे कन्व्हेन्शन असतं 2 वर्षांनी एकदा, तिथे चीफ गेस्ट म्हणून त्यांनी बोलवलं आणि भाषण करत नाही म्हणून अपर्णा वेलणकरला मुलाखतीसाठी. तर 30 वर्षानंतर आम्ही बाहेर गेलो, ती पहिली सभा अमेरिकेला. आणि तेव्हा महाराष्ट्रातल्या काही लोकांना कळलं की हेमलकशाला बाबांसारखंच काम सुरू आहे, बाबांच्या मुलांनी सुरू केलेलं आहे. तर त्याचं असं की पुरस्कारानंतर मग पद्मश्री मिळाली किंवा मीडिया तिथे ते हेडलाईन होतं, मग मॅग्सेसे अवॉर्ड मिळाला, अरे हे बाबांनाही मिळालं होतं आणि मग प्रकाश मंदाकिनीला मिळालं. लोकमतची ओबी व्हॅन तिथे आली होती हेमलकशाला <laughs> लाईव्ह इंटरव्ह्यू घ्यायला. <laughs> तर आणि पावसाळा होता त्यावेळेला जेव्हा जाहीर झालं होतं तेव्हा. तर याचा फायदा असा होतो की जास्त लोकांपर्यंत तुमचं काम पोहोचतं. आम्हाला काय वाटतं हे जास्त महत्त्वाचं नाही, पण आदिवासींची परिस्थिती काय, त्यांच्यासाठी काय काम, अडचणी काय, एका पुरस्काराच्या निमित्ताने इतक्या लोकांपर्यंत काम पोहोचलं. आणि काही ठिकाणी पैसे मिळतात पुरस्काराचे, ते संस्थेला न मागता मिळालेला एक देणगीची असे त्याला वापरता येतं ना त्याला, तर ते हे फायदे आहेत पुरस्काराचे. खरोखर पुरस्कार पर्सनली खरोखरच आम्हाला काही अपेक्षा नव्हती. म्हणजे एक आदिवासींचं उदाहरण सांगतो तुम्हाला. चित्रपट बघितला असेल बऱ्याच जणांनी.
हो हो, निश्चितच.
सिरियस पेशंट आणतात खाटेवर टाकून, ते 8-10 लोक घेऊन येतात, कारण दोघांना काही 30-40 किलोमीटर ते आणता येत नाही आईवडिलांना. तर कम्युनिटी त्यांचं लिव्हिंग आहे, तर एकमेकाला मदत करणे हे त्यांचं कल्चर आहे. तर तसं ते चित्रपटात एक प्रसंग आहे की तो पेशंट खाटेवर आणला, 8-10 जणांनी त्याला सोडून गेले आणि नंतर तो बरा झाला, 4-5 दिवसांनी स्वतःची खाट उचलून चालला गेला. पण त्यांनी जाताना thank you नाही म्हटलं. त्याचं आम्हाला थोडंसं खटकलं की आपण इतके रात्रंदिवस प्रयत्न केले 5 दिवस आणि हा बरा झाला तर आम्ही हसलो, बरं वाटलं ना, एक असं रिवॉर्ड आहे ते. हा माणूस मरायला टेकला होता आणि आपल्या प्रयत्नाने जिवंत झाला, पण तो गेला. धन्यवाद तर म्हणता, पैशाचा प्रश्नच नव्हता, धन्यवाद तर म्हणता आले त्याच्या भाषेत. एनिवे, पण नंतर आम्ही अभ्यास केला त्यांच्या संस्कृतीचा, तेव्हा लक्षात आलं की कुठल्याही अडचण असेल गावात कोणाला तर गावचे लोक त्याला मदत करतात आणि त्याची अडचण दूर झाल्यावर तो दुसऱ्याला मदत करायला जातो. तर हे वर्षानुवर्ष संस्कृती आहे ही, एक thank you हा शब्दच नाही आहे.
वा वा वा.
<laughs> त्यामुळे आमच्यावर खूप परिणाम झाला की निरपेक्ष सेवा करण्याचा आम्हाला आनंद मिळाला. म्हणजे कोणाकडून अपेक्षा करू नये हे आम्ही त्यावेळेला तेव्हा शिकलो, त्यांच्यापासून शिकलो की आपण अपेक्षा करू नये. म्हणजे निरपेक्ष सेवा हे गीतेत लिहिलं आहे, ते जे गीता सांगणं वेगळं आणि ते आचरणात आणणं खूप कठीण आहे, पण आम्ही न वाचता न शिकता आम्ही त्याचा आनंद घेतला. <laughs>
काका, मला ना तुमचा इंटरव्ह्यू मी घेणार आहे असं म्हणून मगाशी इथून एकाने प्रश्न लिहून दिला होता.
हां,
त्यांची इच्छा होती की तो प्रश्न मी त्यांच्या वतीने तुम्हाला विचारावा.
काय होतं ना, मोठ्या माणसांना पाहिल्यानंतर बरेचदा हे कुतूहल असतं की हे विचार कसं करत असतील, तुमची विचारसरणी कशी असते, कारण शेवटी आपल्या आतून जे येतं बाहेर ते बाहेर उमटत असतं. तर मला असा प्रश्न विचारला गेला होता, तुम्हाला कम्फर्टेबल वाटलं तर सांगा. तुम्ही आत्ताच सगळ्यांना माहिती आहे आम्हाला, तुम्ही आजारी होतात आणि आत्ता आजारपणातनं बाहेर पडलात, तर त्या गृहस्थांना असं विचारायचं होतं की तुमची मानसिकता काय होती, कारण बरेचदा जेव्हा एखादा आजार होतो तेव्हा त्या आजार झालाय या विचाराने माणूस जास्त खचत जातो आणि त्याच्यातनं कदाचित जास्त प्रॉब्लेम होतो. पण मग तुम्ही ह्या सगळ्याचा सामना कसा केलात?
हा, म्हणजे जवळजवळ 2.5 वर्ष झाले त्याला. मला ब्लड कॅन्सर डिटेक्ट झाला होता. त्याच्यापूर्वी सिमटम्स होते 2-3 वर्ष, म्हणजे कधी ताप यायचा, खोकला व्हायचा, न्युमोनिया व्हायचा, पण औषध घेऊन बरे होते आणि माझे दौरे चालू होते. म्हणजे त्याच्यात काही फारसं हे नव्हतं, कौतुक नाही केलं. म्हणजे आमच्याकडे असं ते पण एक शिकलो मी की माणसाने सहनशक्ती कशी असावी हे आदिवासींकडून शिकावं. आणि तिथे राहिल्यामुळे आमच्यामध्ये आपोआपच आली ती. जेव्हा हा डिटेक्ट झाला, म्हणजे ते मी तापामध्येच BJ medical कॉलेजला कॉन्व्होकेशन त्या डिग्री वाटायला गेलो होतो, एका दिवसासाठी गेलो आणि त्यावेळेला ब्लड काउंट कमी झाला, न्युमोनिया झाला, गोळ्या घेऊन डिग्र्या वाटल्या आणि संध्याकाळी ॲडमिट झालो. तर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये डॉक्टर धनंजय केळकरांचं जे आहे त्यांनी सगळ्या तपासण्या केल्या आणि त्यांच्या लक्षात आलं की हा ब्लड कॅन्सर आहे आणि तो न्युमोनियाही कंट्रोलमध्ये येत नव्हता, काउंट कमी झालेला आहे. सगळे डॉक्टरांची टीम तयार केली. म्हणजे मी गंमतीने म्हणतो, टीम एवढंच हे तयार करतात की समजा गेला तर एकावर येणार नाही. <laughs> पण आता किमोथेरपीला रिस्पॉन्स येत नव्हता आणि बरेच दिवस ते सगळे डॉक्टर चिंतेत होते. त्यांनी एक व्हॉट्सॲप ग्रुप केला होता, ज्यात आमच्या दोघं मुलांना पण घेतलं होतं त्यांनी, म्हणजे अपडेट करायला. मला सांगताना सांगत नव्हते फक्त, ठीक आहे असंच असतं सिम्पटम्स वगैरे वगैरे. म्हणतात मला नाही काळजी, तुमच्या रेप्युटेशनचा प्रश्न आहे. <laughs> मी चालत आलो ना, आडवा दिला तर तो दवाखान्यात लोकांना काय वाटेल. <laughs> तेव्हा माझा ते त्याच्याबद्दल काही फारसं काही हे नव्हतं. म्हटलं आमचं आयुष्य आम्ही परिपूर्णपणे जगलो आहे, केव्हा तरी एक दिवस माणसाला मरायचा ही भावना का अमर कोणी झालं नाही. बरेचसे संत महात्मे आपण बघितलं, रामकृष्णापासून सगळे देवाचे अवतारही होते, पण मरण तर हे सगळ्यांना येणारच आहे. केव्हा येईल हे आपल्या हातात नसतं. एकदा एक प्रसंग तो निमित्त आलो होतो मला, पण डॉक्टरांनी जाऊ दिलं नाही <laughs> एवढा त्याचा. <laughs> आणि केमोथेरपीने बरा होतो. मला ते पुष्कळ झाले त्यावेळेला हा असा अनुभव आमच्या मुलांना खूप आला की तुम्ही काढे घ्या, तुम्ही हे घ्या, तुम्ही मंत्रतंत्र करा. म्हणजे प्रेम खूप होतं जगाचं, त्यामुळे खूप जणांनी आमच्या मुलांना सल्ले दिले. तर मग माझ्याकडे निरोप यायचे. मी म्हटलं मी माझे जे डॉक्टर मिलिंद केरी जे मला ट्रीट करतात आहे किमोथेरपी, त्यांनी सांगितलं की माझ्या औषधांनी तू बरा होत नाही तर मी तुम्हाला चान्स देईन.
आणि पण त्यांना चान्स, त्याला त्याचा प्रसंग आला चान्स द्यायचा, यांच्या केमोथेरपी मी पूर्ण बरा झालो. टणटणीत की ज्या वेळेला इस्पार या उस्पार अशी परिस्थिती होती, पण मी आणि ही दोघंही मनाची तयारी एका खोलीमध्ये बंद होतो, कारण इन्फेक्शन होणे, त्यामुळे आतमध्ये कोणाला येऊ देत नव्हते. आपले माननीय मुख्यमंत्री, त्यांचा फार प्रेम होतं आमच्यावर. ते म्हणाले की मला नुसतं दरवाजातून बघू द्या. दीनानाथमध्ये रात्री ते येऊन त्यांनी दरवाजातून नुसतं की म्हणजे सगळ्या महाराष्ट्र तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही काय, म्हटलं मला काहीच काळजी नाही. <laughs> पण ते असं उल्लेख मुद्दाम करावा असा वाटतो की त्यांनी वेळ काढून दवाखान्यात भेट दिली होती.
पण मला असं वाटतं तुम्ही इतकं निस्वार्थीपणे हे सगळं करत राहिलात की तुमचं आजारपण कळल्यानंतर प्रत्येकाच्या घरात देवासमोर तुमच्यासाठी दिवा लागलेला असेल तेव्हा निश्चितच झालेलं असेल असं. अतुलजी, काही वेगळे प्रश्न? So thank you, thank you so much Prakash काका, खूप वेळ दिलात आणि खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
आमचा या निमित्ताने आपली भेट झाली परत एकदा, 12 वर्ष झाले जवळजवळ आपल्या येताना.
हो हो हो,
तर ते सिनेमाचा उल्लेख थोडासा करतो की त्या सिनेमामुळे लोकांनी पाहिला, नाहीतर तर काय काही डब्यात गेला असतं तर कळले नसतं. पण सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तरुण पिढीने बघितला आणि त्याच्यामुळे आमच्या मुलाखतीसाठी आम्हाला निमंत्रण खूप यायला लागले. सगळे IITs, medical college असेल, इतर कॉलेजेसमध्ये तरुणांकडून. तरुण पिढी एक असं भोगवादी होते असं आपण म्हणतो, पण आमच्या जीवनाबद्दलचं ऐकण्यासाठी उत्सुक आहेत तरुण, हे एक चांगलं पॉझिटिव्ह लक्षण आहे. त्याच्यासाठी ते समृद्धी पुरेलक असं त्याचं क्रेडिट द्यायला पाहिजे. नाना पाटेकरनी अर्थातच सोनाली कुलकर्णी यांच्या भूमिका त्याला योग्य न्याय दिलाच आहे त्यांनी, तू तर तरुणपणचं केलं होतं. तर या सगळ्या याचा परिणाम असा झाला की तो सिनेमा अनेक लोकांनी बघितला.
बरोबर बरोबर, येस.
पुन्हा एकदा धन्यवाद लोकमत समूह आणि निवड समितीचे, आपण आम्हाला संधी दिली आणि बराच वेळ कार्यक्रम चालला आणि आपण तेवढा पेशन्स ठेवला, <laughs> त्यावरती नमस्कार.